अहो लय भारी, लय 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 भारी.
धन्यवाद माऊली. सोपा खेळ आहे, बघूया तुमच्यापैकी कोण फायनल जाते. आजच्या कार्यक्रमात 5 पैठणी 5 बक्षिसं बरोबर होत्या, परंतु मी डिसिजन असा घेतलाय गर्दी बघून प्रत्येक बक्षिसाबरोबरची पैठणी मध्ये मध्ये कटोकट दिली जाईल. प्रत्येक बक्षीस EMTच असेल. पहिलं बक्षीस फ्रीज तर फ्रीज, ते काय आहे ते आहे. हा, त्याच्यासोबत सन्मान चिन्हाची व्यवस्था आहे. पहिल्या 200 जणींना आणि माझ्याकडनं 50, 55, 250 जणींना बक्षीस आहे. ओके, करायची सुरुवात. पॅड वाढवा दादा, दादा दादा मुन्ना भाई तुम्ही बसा ऑपरेटिंगला, आता चालू करतोय. चलो रेडी, करू सुरुवात. साईराम रेडी, तळ्यात वा, चलो रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसते, नका धरू ते. हा रेडी, तळ्यात मळ्यात मळ्यात या. राणी भरा पाणी, जाऊ द्या कडकडनी. चलो बक्षीस बक्षीस घेऊन जा. नाही रे थांब, नाही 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 गेले इथे या, नाही गेले त्या, एक डाव होताच त्यांच्यासाठी बिचारी. का सुतार इकडे या. ह्या सुतार वहिनी सुतारच ना, यांना एक बक्षीस द्या, उखाणा भारी घेतला. चला रेडी, तळ्यात. आता का JCB आणून उचलाय ना, इकडे या. हा चलो या इथे या, असू द्या, जा द्या, मागणं चाले मागत जायला लागली. थोडं पलीकडे सरकव. कधी लग्न झालंय?
8 वर्ष झाले.
8 वर्ष. आणि त्यांचं केव्हा झालंय?
कोणाचं?
त्यांचं.
माझ्यासोबतच.
भांडणं होते ते का?
नाही.
नाही? कोण सांभाळून घेतं भांडणं झाल्यावर, ते का तुम्ही?
मोठा भाऊ.
अहो दोघांचे भांडणं झाल्यावर कोण माघार घेतं, ते का तुम्ही?
मी.
मी? हे नाही, खोटं बोलताय तुम्ही. काय प्रगती?
मुलगा मुलगी आहे.
ह्यांना विचारलं काय 8 वर्षाची प्रगती, हे म्हणता एक मुलगी. मुलगा किती? मुलगा का मुलगी? मुलगा किती, मुलगा किती? हॅलो भारीच आहे राव बिचारी. इकडे या शेळके वहिनी, या या. हा ते काय करतात म्हणले?
भाजीपाला विकतात आम्ही.
तुम्ही भाजीपाला विकतात आहे आणि ते पण आम्ही पापड विकतो चकण्याचे. रेडी, मळ्यात महाग आहे आणि तळ्यात पुढे आहे. हा रेडी, मळ्यात. तुम्हाला ट्रकनं मागं वाढावं लागेल हो आता. ते बक्षीस काय झालं इकडे? अरे बोल की, अरे गडबड नका करू. हा वहिनी काय झालं, झाली का नाही आऊट?
तुम्ही बोलण्यातच गार करून टाकलं.
इकडे या. नका, इकडे या. ए, इकडे वहिनी, तुम्हाला शेळके मामाची शपथ आहे. इकडे या. वहिनी इकडे या. तुम्हाला शेळके मामाची शपथ आहे. इकडे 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 इकडे. नाही तुम्हाला न बोलता आउट करतो. इकडे या. ए शेळके वहिनी, भया शेळके वहिनी गोड बोलून गोड बोलूनच गेल्या बघा, त्यांना काय सांगायचीच गरज नाही पडली. सर का इकडं तुमचं, मग मी नको का थांबू? चला इकडं रेडी. वहिनी तळ्यात पुढं थोडंसं पलीकडे जात. हा, तळ्यात पुढं मळ्यात मागे. हा, तळ्यात.
जवळ आले की असं होतं.
अहो मी का पुढं जायला भंगारवाला आहे का? जावा पुढच्या दारात. रेडी. हा, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर. तुमचं कधी लग्न झालं?
2008.
8. मग मी 10 वर्षाच्या आतल्या बोलवलं, एवढं शिळ झालेलं जुनं 12. अ शेळके वहिनी इकड्या वहिनी अय आईला बिचारी चालते मी कसले भारी. माझ्या राज्यातून न्यारा डबल. काय ग शेळके वहिनी लय भारी आहे त्या. त्यांची प्रगती एक मुलगा आणि एक मुलगी आहे म्हणून. बरं का शेळके वहिनी, आ कुठे गेल्या? बाई लाजायला लागले. बसा बसा, तुम्ही नाही दिसले तरी दात तरी दिसते, तर जाऊ द्या. लय माग बसले ते. रेडी? बरं हा, कसं झालं तुमचं?
कसं अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज झालं. भांडणं होतात? ते व्हायला पाहिजे तो. त्याशिवाय एखाद दिवशी दगड हाणायचा मिटलं, त्याशिवाय भांडणाशी मजा नाही का नाही किरण? आमचा किरण 7 वर्ष झालं करतोय, बंटी 6 महिने झालं करतोय, हा 3 महिने, रम्या तर मेल्यापासून भांडणच नाही. पक्याचं माहिती आहे पण ते कळून देत नाही. हा बरं, मग माघार कोण घेतं?
मी.
का? 50% आरक्षण आपल्याला.
तरी पण मीच घेते.
सर काय करतात?
ते बिझनेस आहे आमचा.
बरोबर. रेडी? तळ्यात बसून घ्या.
नाही, नाही, तुम्ही असले, तुम्ही जवळ असले की असं होतं.
मग तुम्ही इकडे या.
काय सांगते तुमच्या
आम्ही का भाजीवाला आहे का नाही घ्यायचे पुढे जावा म्हणायला?
बोलण्यात असं करतो.
सर का वहिनी ऐका, आता माझ्याकडे बघूच नका. हा का हिथं न बघता सुद्धा आपण हे करूया. मी हिथनं विचारू नको? बरं, ओके. रेडी? तळ्यात. हा चल रेडी. मळ्यात. रेडी? मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं त्या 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 गेलं की. हा चलो रेडी. हा तळ्यात. रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात. बाया बाया बाया, जामखेडच्या घाटात टेम्पो पलटी झालेलं वाटलं. गेले का? थांबा थांबा, काय झालं?
हात ठेवले.
अच्छा, पाया पडले का? बरं बरं. रेडी? तुमचं कधी झालंय?
2015.
लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज आहे का? आणि साहेबांचं?
दोघांचं पण अरेंज.
बरं, रेडी? तळ्यात. तुम्ही राहता कुठं?
पंचायत समितीच्या मागं.
माग? आम्ही ग्रामपंचायतच्या पुढं, नगरपालिकेच्या वर. रेडी? साईराम. मळ्यात तळ्यात. वहिनी, तुम्हाला पहिलं बक्षीस राधेश्याम भाया म्हणले द्या आणि मी दिलं तर काय करणार?
घेईल.
आम्ही डोक्यावर पडले होय असं द्यायला. रेडी? तळ्यात बसून घ्या, ह्यांना द्यायला मोकळा आहे होय मी. कैरीचे फोडून पप्पी लईच गोड बाई, भारी झटका होता. ए, बक्षीस घेऊन जा वहिनी. अ शिक्षकवाल्या वहिनी, अ बक्षीस नाही की बाई, कसलं भारी उखाणा घेतलाय तुम्ही. हा या इकडे. खरंच सांगा, तुम्हाला दिलंच बक्षीस तर
घेऊन जाईल.
घेऊन जाईल. बरं, भैयांना काय सांगाल? बरं, काय बक्षीस पाहिजे?
काय जे भेटेल ते.
नाही नाही, आता तुम्ही सांगा ते देऊन टाकतो. हा, भेटल ते भेटेल, हुडकाय जावं लागेल मग.
भेटेल ते.
ते काय करतात?
कामाला जातात.
आणि तुम्ही
मी घरीच असते.
बरं, आम्ही बी कामाला जातो की, का नाही? रेडी? तळ्यात. चल रेडी. हा, मळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी? संत्र्याचा ज्यूस बनवलंय कंजूस. बिचाऱ्याने एवढी भारी साडी घेतली तरी त्यांचं नाव कंजूस म्हणतात. आमच्या भावाला नाव ठेवायचं काय कारण आहे तुमचं? रेडी? मळ्यात या, असंच उतरा खाली. अजून कोण गेलं? येस येस येस, ह्यांच्याशी गप्पा मारायच्यात मला. सर का सरका ना पलीकड. बरं, काय नाव तुमचं?
संचिता.
संचित, छान नाव आहे. काय करता तुम्ही?
फार्मासिस्ट, मेडिकल जॉब कर.
तुम्ही जॉब करता ते पण. रेडी? तळ्यात.
माझ्यापाशी नका उभं राहू.
वहिनी पुन्हा सेल्फीला उभं राहचाल हो, आता हसरं करायला लागला. बरं, तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं, काय करणार?
काही म्हणजे
काय पण करा, नको करायचं. तुमचं कसं झालंय?
म्हणजे लव विथ अरेंज मॅरेज.
पण लव्ह मॅरेज आहे, लव्ह विथ अरेंज नाही, आधी लव्ह आहे मग मॅरेज आहे. खरं सांगा.
हो.
लव्ह मॅरेज बघितलं ना? मी कशाने ओळखलं माहित आहे का? ज्यांच्या ॲब्रोची साईज लहान असते का त्यांचं लव्ह मॅरेज असतं, किंवा ज्यांच्या दोन्ही बाजूच्या बटा किंवा सिंगल बाजूची बट खालीवर करायला परवानगी असते त्यांचं लव्ह मॅरेज असतं. आणि कोण करणार आहे ह्याचं बी मी सांगतो पण थोड्या वेळानंतर. रेडी? तळ्यात. अय नको संचिताजी. हा
तुम्ही माझ्यापाशी नका थांबू.
वहिनी, मी भंगारवाला बी नाही हो. त्या माणसाला लाख रुपये द्यायचेत मला. काय होतंय? डिस्टर्ब काय?
डिस्टर्ब काय?
ओके, हा रेडी? मळ्यात.
वायरमॅन मागं जायचंय, मागची लाईट गेली आहे. हा काय
म्हणजे ते हिच्याकडे लक्ष होतं ना.
ह्यांच्याकडे लक्ष द्या का? राणी मुखर्जी आहे त्या काय? सर का इकडं जावा बाई तिकडे, तुमच्यामुळे माझे.
तुम्ही माझ्यापाशी या.
आणि तुम्ही तिकडे जावा, माझ्यापाशी येऊ नका. हा एवढं माझ्यासाठी त्या गणेश दादानी तर त्या गादी टाकले म्हणून मला उड्या मारा यावे म्हणून, आणि मला म्हणून महाग जा महाग बघू नका, मला राग येते. मळ्यात ते बघ ते तोंडावर पडली आई काळूबाईच्या नावानं. वायरमॅन वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर यस, मी सोडायला येणार स्वतः.
घेऊन जाईल.
रेडी? मळ्यात ते माईक. हा साईराम. मळ्यात चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात रेडी. तळ्यात 1 2 हा चलो रेडी. तळ्यात नको बर का. हा सरका वहिनीकडं. मेशोच्या साडेवाऱ्या वहिनी. वहिनी साहेब काय करतात? असं करतात, मी असं करतो मग. हा आणि तुम्ही कसं करता? काय करतात?
काम.
काय?
हॉटेल.
कुठं आहे?
मिरजगाव.
आणि तुम्ही?
आष्टीत.
मिरजगाव कुठं आहे हो? नाही माहिती? कशाला जागता मग? मिरजगाव इकडंच आहे ना, बॉर्डर वाचलो तुम्ही. रेडी? तळ्यात चल रेडी. मळ्यात तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात या बसून घ्या. सरका इकडं. हा हे तळ्यात हे मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात रेडी. तळ्यात घ्या बसून. रोज बाई अशा चुकतात, मी काय सांगायला येतो का? सुतर मॅडम त्यांना गोड बोलून घालवलं माहिती आहे का? मी या तुम्हाला घालवतो. तुम्ही कशावर करायत?
आशा सेविका.
अशा मग मी तुम्हाला मगाच ओळखलं की साडीच्या पदरावरनं सांगितलं ना तुम्हाला. हा रेडी? मळ्यात तळ्यात वहिनी लक्ष द्या. रेडी? तळ्यात. त्यांना लक्ष द्या म्हणून सांगितलं तुम्ही. हा लय हसू नको, पिस्त्याला लग्न होत नसतंय, दात पडले त्याचे 4-5 पुढचे. रेडी? मळ्यात साईराम मळ्यात. अय अय काय कोंबड्या पकडता? रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात रेडी. तळ्यात चलो आता पडणार आहे कोणतं. रेडी? तळ्यात हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात चलो मळ्यात.
एक दोन गेल्या ना?
नाही.
गेल्या ना?
पाय टाकायला लागले होते पण नाही गेले.
का बामणाला विचारून टाकता? ह्या गेल्या, या गेल्या, ए बाळा ह्या गेल्या. वहिनी तसं नाही.
दोघींचं सेम झालं ना.
नाही नाही नका वहिनी, ते वायर मी नाही हो बिचारी.
दोघींचं झालं.
या इकडं. कोण आहेत तुम्ही? दस आहेत का? त्यामुळे बिचारी एवढं मन लावून भांडायला लागली. कार्यक्रमात दसांचा आहे. रेडी? मळ्यात ऐ हा तळ्यात. चल रेडी? मळ्यात बरोबर तळ्यात. वहिनी मग वायरमॅन म्हणलं मग साहेब काय करतात?
सरपंच होते, आताच कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात.
बरं, आणि तुम्ही?
वायरमॅन.
हा, मूळ गाव कुठलं तुमचं?
जामगाव माहेर आहे माझं, धसच आहे मी.
हा का? बरं बरं. आम्ही मळेगावकर आहे. हे शिंदे मुख्यमंत्री, त्यांचा काही संबंध नाही, फक्त आडनाव शिंदे.
श्याम
त्यांचं गवळे आहे पण ते त्यांचा बी काही संबंध नाही. हा
श्यामबाईंचा आणि आमचा संबंध आहे पण.
हा का? आमची सुद्धा ओळख आहे तुमच्या बरोबर. रेडी? तळ्यात अय हा रेडी? मळ्यात मळ्यात. चलो साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेल्या बघ. अंदाज काढून कार्यक्रम असते वहिनी. हा येस. तसं काही नाही का, आमचं काय वैर नाही. हा वहिनी त्या म्हणतात ना ह्यांना घालावं म्हणून ते बाहेर खेळते त्या. काय गरज आहे का लोकांना लेकराला नाव ठेवायची? रेडी? मळ्यात ऐ हा तळ्यात. आपण ह्यांनाच घालवायचं, तुम्ही फक्त माझ्या संग लक्ष ठेवा. तळ्यात हा चल रेडी साईराम. मळ्यात मळ्यात ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात गेल्या. ते फाईव्ह स्टारच्या बाहेर वेटर असल्याने वाटायला लागले. नमस्कार नमस्कार साईराम. हा मळ्यात साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. काय म्हणला?
है ना.
काय नाही गेल्या का? क्या लगती हो हाय रब्बा क्या.
मी जवळ थांबल्यामुळे
वहिनीमध्ये एक बॉडीगार्ड ठेवला एवढा मोठा आणि म्हणून मायामुळे आउट झाला. त्यांची त्यांनी उडी मारली, उगं मलाच आउट झालं, मलाच आउट म्हणायला लागले. त्या काहीतरी संबंध आहे का? मी ढकललं त्यांना मागं.
काय मला नाही.
रेडी? तळ्यात. ऐका ना वहिनी, हो वहिनी ऐका की वहिनी.
काय नाही, तुम्हाला टाटा म्हणायचंय मला. तसं नाही हो, बिचारी एवढी राग. वहिनी रुसू नका, मला लय वाईट वाटलं. माझा 16 तारखेला अपघात झाला भैया. मी 17ला इथून गेलो, ॲडमिट होतो संचितीला एक दिवस. ह्यांचा मेसेज आला, मग तुम्ही आष्टीला कसे येणार भाऊजी? मला वाटलं, म्हणलं आष्टीला कोणा, मग नंतर आठवलं. मी म्हणलं भैया मित्र आहेत आणि मी नक्की येणार. आणि खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी हा कार्यक्रम करायची ताकद मिळाली. एकदा खरंच भैयांसाठी टाळ्या वाजवा. आणि मी आजच उड्या मारायलो हा, ते पण धाडस करून. त्यामुळं तुमचं मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं भैयाबद्दल एक कौतुक आहे. माझा परवा कड्याला कार्यक्रम होता. जसं त्यांना कळलं की मी असा असा अपघात झाला, सचिन दादा आहे, लगेच भेटायला मला हॉटेलला आले होते. आणि काळजीपूर्वक विचारपूस केली, हेच सगळ्यात मोठी कमाई आहे. आणि हा तुमचा सामान्यपणा मला खूप भावतो, कारण की ज्यांचा कार्यक्रम असतो तो माणूस कुर्ता बिडता गॉगल लावून मस्त समोर असतो, पण तुम्ही सगळ्यांच्या बसण्याची व्यवस्था करता, हे साधेपण तुमचं मला भावतं. त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे माझ्याकडनं. आपली मैत्री अशीच कडेपर्यंत राहो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला उदंड आयुष्य माता माऊलींच्या आशीर्वादाने लाभो. येस, कुठपर्यंत आलो तुम्ही? हां, या इकडं मध्ये या का पलटी आहेत सरका वहिनी, जा पलीकडे. हां, माझ्याकडे बघायचं पण आहे, मला बोलायचं पण आहे. तुम्ही काय काय उभं लाव काय यार, ठेवा खाली. हर एक माल 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. कंगवा घ्या, फरशी घ्या, साबण घ्या, घासणी घ्या, बादली घ्या, फुलपात्र घ्या. रेडी? हा, तळ्यात साईराम. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चलो साईराम. मळ्यात. रेडी? तळ्यात, तळ्यात. वहिनी दोन पाय टाका, तुम्ही आऊट झालेत वहिनी. नाही या होते आता. त्याला काय लागतंय? मळ्यात, तळ्यात. टेन्शन नका घेऊ. लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
अरे
बरं आहे ना सगळं? काय करता?
फोटोग्राफर.
तुम्ही?
नाही, मिस्टर.
हा, कुठं आहेत ते?
धामणगाव.
धामणगावला. तर किती लांब इथनं?
एक तास लागतो.
लांब आहे की हो. रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. चला, सगळ्याच जणी जिंकल्या, अभिनंदन.
ओ दिल ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना. ये मेरा दिल प्यार का दीवाना, अरे दीवाना दीवाना प्यार का परवाना.